जी माणसं आपल्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतात, निदान त्या माणसांसाठी तरी मनापासून प्रामाणिक राहता यायला हवं. जोपर्यंत माणूस दुसऱ्यांनी केलेल्या प्रगतीवर जळत राहील तोपर्यंत त्याला सुख आणि शांतीचा अनुभव मिळूच शकणार नाही. ज्याला आयुष्याची किंमत कळाली तो आयुष्याचा प्रत्येक क्षण भरभरून जगतो. समजून घेणं चांगलं आहे, पण दरवेळी नाही. जगातली सर्वात सोपी गोष्ट कोणती, तर इतरांनी काय करावं, कसं वागावं हे आपण ठरवणं. जवळच्या व्यक्तीनं खोटेपणा केला की माणूस परक्यांमध्ये खरेपणा शोधू लागतो. संपूर्ण आयुष्य गहाण टाकायला लावणारा मोहाचा क्षण एवढासाच असतो. जेव्हा आपल्याकडं द्यायला काहीच नसतं तेव्हा फक्त आधार द्यावा, त्यामुळं समोरच्याला ताकद मिळते. लोकांना तुम्हाला भेटायला आवडेल की टाळायला हे तुमच्या स्वभावावर अवलंबून असतं. साधी सरळ असणारी माणसं मूर्ख नसतात, ती फक्त समोरच्याला चांगलं समजत असतात. कठीण काळात खांद्यावर ठेवलेला हात आणि धीराचे चार शब्द हे विजयानंतर वाजवलेल्या टाळांपेक्षाही अमूल्य असतात. एका स्वप्नाची राख रांगोळी झाल्यानंतर दुसरं स्वप्न पाहण्याच्या हिमतीला आयुष्य म्हणतात. जी माणसं मनातून उतरलेली असतात ते आयुष्यात असली तरी जाणवत नाहीत. आपण सगळ्यांशी चांगले वागतो हे आपले संस्कार असतात, पण आपण चांगले वागूनही काही जण वाईट वागतात हे त्यांच्यावर झालेले संस्कार असतात. आपल्या असण्या नसण्यानं ज्यांना फरक पडतो ती माणसं आपली असतात. एखाद्याची फसवणूक करणं हे एक कर्ज आहे जे तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच फेडावं लागतं. कुणाबद्दल चुकीचे अंदाज बांधू नका, कारण कुणाच्या आयुष्यात किती गुंतागुंत आहे हे आपल्याला माहिती नसतं. खूप काही हवं असतं आयुष्यात, पण मिळतं फक्त तेच जे आपल्यासाठी योग्य असतं. व्यवसाय असो किंवा आयुष्य, स्वतःवर असलेला विश्वास यापेक्षा मोठी गुंतवणूक कोणतीच नसते. माणूस जितका ऑनलाईन होत चालला आहे, माणुसकी तितकीच ऑफलाईन होत चालली आहे. जगाची नजर तुमच्याविषयी कधीच स्थिर नसेल, त्यामुळे स्वतःच्या नजरेत मोठे व्हा. कसं आहे ना, मनातील वेदनांचा अंदाज कधीच कुणाला घेता येत नाही. कोणत्याही परिस्थितीत सोबत असणारे असतात मित्र. आयुष्यात श्रीमंत असल्यासारखं वाटतं जेव्हा मित्र सोबत असतात. काही खूप चांगल्या लोकांनी जग परिपूर्ण आहे. फक्त माणसं ओळखण्यात चूक होता कामा नये. बाहेर पडा या निराशेच्या गर्तेतून, कारण आयुष्य एकदाच मिळतं. प्रेम तुम्हाला बदलत नाही, उलट ते तुम्हाला जसं आहे तसं स्वीकारतं.
खरं तर आपली काळजी करणारी माणसं जपली पाहिजेत, पण आजकाल काळजी करतंय कोण हे महत्त्वाचं आहे. सुख आहे पण अनुभवायला वेळ नाही. जगण्यासाठीच्या या धावपळीत माणसाला मात्र जगायलाच वेळ नाही. विश्वास असेपर्यंत नात्याला महत्त्व असतं. विश्वास नसला की नात्याला काहीच महत्त्व नसतं. शेवटी आपल्यासाठी जे बनलेले असतात ना, ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचतातच, मग काहीही हो.